सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
या ठिकाणी माझा प्रवेश हा शिवसेना पक्षात झालेला आहे. मला माहिती आहे जवळजवळ 250 लोकांची प्रवेशाची यादी आहे, पण त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून प्राथमिक आपण 4 घेतले, मान्यवरांमध्ये 4 घेतले आणि पंचायत समिती सदस्यांमध्ये 4 घेतले. मला मान्य आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे काही सदस्य खाली आहेत, सरपंच खाली आहेत, मोठी यादी माझ्याकडे आहे, निवेदक ही यादी वाचतील. आता काय झालंय, आपलं पूर्ण संघटन आणि पूर्ण संघटना आपण आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे खेड तालुक्यात काम करणार आहोत. साहेब, आमची 388 बूथ या खेड आळंदी विधानसभामध्ये आहे आणि आमची 450 लोकांची कोर टीम आहे. कोर टीमच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मला एक मुखाने सांगितलं की भाऊ, अत्यंत योग्य असा निर्णय तुम्ही घेतलेला आहे. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सर्वश्रेष्ठ योद्धा म्हणून त्यांची गणना होते आणि मनाने हृदयाने अत्यंत कोमल असलेले व्यक्तिमत्व. या महाराष्ट्रामध्ये कुठलंही संकट आलं तर सर्वात पहिली मदत त्या ठिकाणी साहित्य रूपाने असेल किंवा कॅश रूपाने असेल ते देण्याचं धारिष्ट आणि दानत एकाच व्यक्तिमत्वामध्ये आहे, ते म्हणजे एकनाथ साहेब शिंदे. आणि यांच्या पक्षात तुम्ही प्रवेश करत आहात. आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश करणार आहोत. वेळोवेळी साहेब आपल्या माध्यमातून आपण जे आम्हाला निरीक्षक पाठवते या ठिकाणी इरफानभाई सय्यद आहेत, शरददादा सोनवणे आहेत, भगवानजी पोखरकर आहेत, आमच्या मनीषाताई गोरे आहेत, नितीनजी गोरे पाटील आहेत. आम्ही सर्व मंडळी प्रत्येक गावागावामध्ये आपल्या पक्षाची शाखा काढणार आहोत. आणि मी साहेब तुम्हाला मनापासून या ठिकाणी सांगतो, तिन्ही नगरपालिका आम्ही ताकदीने लढणार. या ठिकाणी सर्वच्या सर्व जागा जे आपली पक्षाचे ध्येय धोरण असतील त्या पद्धतीने ठरेल तसं करू, पण आज आमची त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व जागा लढवायची तयारी झालेली आहे. आपली तयारी आहे का? आठवण करा सगळेजण, तयारी आहे ना आपली? साहेब, आमची सर्व तयारी झालेली आहे. आपण सांगाल त्या पद्धतीने, आपण सांगाल त्या ध्येय धोरणाने, आपण बांधाल त्या धोरणाने आम्ही या ठिकाणी खेड आळंदीमध्ये 100% भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. मला जाणीव आहे की आपल्याला जायला वेळ झालाय, आणि अचानक आपण त्या ठिकाणी बिबट हल्ल्यामध्ये जी घटना झाली त्याला भेट द्यायचा प्रोग्राम बनवलाय. त्यामुळे माझं भाषण आवडतं घेतो. माझ्या कार्यकर्त्यांची नावं निवेदक वाचतील, तेवढा वेळ फक्त 5-7 मिनिटं आम्हाला द्या आणि त्यानंतर आपण बोलून या कार्यक्रमाची सांगता करू. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.